तर अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एस I T स्थापन करा अशी मागणी करण्यात आली. एस I T कडून तपास पूर्ण होईपर्यंत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली. जनहित याचिकेतून ही मागणी करण्यात आली आहे. तर विशेष तपास पथकाकडून तपास केला जाण्याची मागणी ही या याचिकेतून करण्यात आली. मुंबईतील घनश्याम उपाध्याय या वकिलांकडून सर्वोच्च न्यायालयाकडे जनहित याचिका दाखल करण्यात आली. अतिशय महत्त्वाची आपण बातमी पाहतोय. अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात आता जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे. उच्चस्तरीय एस I T स्थापन करण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. शिवाजी, खरं तर या एन्काऊंटर प्रकरणी अनेक सवाल उपस्थित होते ते त्यानंतर आता थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका दाखल करण्यात आली आहे.
अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणी अजूनही जनमानसामध्ये अनेक प्रश्न कायम आहेत. त्याच दरम्यान एक मुंबईतील घनश्याम उपाध्याय हे वकील आहेत.
हम्म
या वकिलाकडनं सर्वोच्च न्यायालयामध्ये एक याचिका दाखल करण्यात आली. त्यांचं म्हणणं आहे की एका सर्वोच्च न्यायालयातील निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली एस I T स्थापन करून स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम स्थापन करून या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली जाणं गरजेचं आहे.
हम्म हम्म
त्याचबरोबर ज्या लोकांचा या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे, ज्या अधिकाऱ्यांचं इन्व्हॉल्वमेंट आहे, त्या सर्व अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित केलं जावं, त्यानंतर ही सगळी चौकशी केली जावी. तर या सगळ्या प्रकरणामध्ये आता ही याचिका दाखल झालेली आहे. सर्वोच्च न्यायालय ही याचिका स्वीकारतं की फेटाळतं हे पाहणं महत्वाचं आहे.
हम्म
आणि या सगळ्या प्रकरणादरम्यान मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस सध्या सुरू असल्या कारणानं सर्वोच्च न्यायालय ही याचिका स्वीकारतं की नाही हे देखील पाहणं महत्वाचं आहे.
हम्म
कारण मुंबई उच्च न्यायालयाने या सगळ्या संदर्भात कुठलाही निर्णय आणखी आतापर्यंत आलेला नाहीये आणि तपासाची दिशा पाहिल्यानंतर मुंबई उच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणावरती आम्ही सरकारवरती त्यांनी सुरुवातीला ताशेरे ओढलेले आहेत, मात्र कोणत्याही निर्णय आणखी आलेला नाही. जर त्यांना या सगळ्या प्रकरणामध्ये काही काळंबेरं निदर्शनास आलं तर ते काय आदेश देतात आणि त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालय या सगळ्या प्रकरणावरती काय दिशानिर्देश देते हे पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळे मुंबई उच्च न्यायालयात सुरू असलेली याचिकेचं सध्या प्रकरण, त्यानंतर सर्वोच्च न्यायालयात दाखल झालेली याचिका, या सगळ्या प्रकरणामध्ये आता सर्वोच्च न्यायालय काय निर्णय देते का हे पाहणं महत्वाचं आहे. तुर्तास तरी ही याचिका दाखल झालेली आहे.
अगदी खरं आहे शिवाजी, या याचिकेवर सर्वोच्च न्यायालयाचं नेमकं काय म्हणणं असणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.